जय महाराष्ट्र. मी संदेश देसाई, विभागाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वर्सोवा. काल कुर्ला येथे एक बेस्ट बस सात जणांच्या अंगावर चढली. दारूच्या नशेत बस चालवणाऱ्या ड्रायव्हरला आपण कोणाचा तरी जीव घेतोय याचंही भान नव्हतं. आता मी एक आपल्याला व्हिडिओ दाखवतो. वर्सोव्यामध्ये हा बीएसटी ड्रायव्हर काय करतोय हे आपण बघा. बघितलं, कुर्ला येथील मृतांना सरकारने पाच पाच लाख रुपये जाहीर केले, परंतु बस थांबून दारू विकत घेईपर्यंत यांची मजल कशी जाते? प्रशासन याच्यावर काय कारवाई करणार याचं उत्तर प्रशासनाने द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.